Time Please, Double Seat, Y Z आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेता आनंदी गोपाळ अशा अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन sameer vidwans यांनी केलंय. तर हिंदीमध्येही satyaprem ki katha या हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. तर आता हिंदी सिनेसृष्टीत मराठी कलाकारांना मिळणाऱ्या वागणुकीबद्दल आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीबद्दल समीर महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झालेत. आपली कामाची पद्धत, रंगभूमीवरचा अनुभव आणि आशय समृद्धता, कामाबाबतची शिस्त यामुळे हिंदीमध्ये मराठी माणसांचा आदर करतात. satyaprem ki katha या सेटवरही निर्मितीताईंची दृश्य चित्रित होत असताना kartik aaryan आणि kiara advani मॉनिटरवर ती दृश्य पाहत थांबायचे. त्यांना मराठी कलाकारांच्या काम करण्याच्या पद्धतीबाबतही अप्रूप असल्याचं जाणवलं. गजराज रावही रंगभूमीचा अनुभव असलेले अभिनेते. कार्तिक आणि त्यांच्या चर्चा व्हायच्या, तालीमसारखा सराव व्हायचा, त्यामुळे दृश्य खुलायची, असा खुलासा समीरने यावेळी केलाय. तर प्रादेशिक मनोरंजन सृष्टी म्हणून आपण कमी पडतो असं वाटतं का, असा प्रश्न विचारल्यावर समीरने म्हटलंय की मी हे मान्य करतो, याला कुठेतरी आम्ही चित्रपटकर्तेच जबाबदार आहोत, असं मत त्याने मांडलंय. मराठी चित्रपटांचा आवाका आपणच छोटा ठेवल्यानं हे घडतंय असं मी म्हणेन, मात्र याला इतरही वेगवेगळी कारणं आहेत. आपण आशयवर चालणारे आहोत, मग बजेट आणि कलाकार हा विषय येतो. खूप व्यावसायिक होताना हाताशी स्टार असणं हा मुद्दाही आला. जिथं व्यवसाय हा विचार होतो तिथं परस्परांवर अवलंबून असणाऱ्या गोष्टी येतात. हिंदी आणि दाक्षिणात्य मनोरंजन सृष्टीने स्टार घडवले, त्यांचं स्टार कल्चर आहे. आपण आजही मराठीत कोणता चित्रपट चालेल हे ठामपणे सांगू शकत नाही. दक्षिणेतलेही अनेक चित्रपट चालत नाहीत. मात्र एखादा चित्रपट इथेही व्यवसाय करून गेला की आपण त्याची मराठी कलाकृतींशी तुलना करतो. दक्षिणेतल्या राज्यात गावोगावी चित्रपटगृह आहेत. चित्रपट हा धर्म मानणारी माणसं आहेत. आपल्या कोकण पट्ट्याचा विचार केला तर साडेसातशे किलोमीटरच्या पट्ट्यात किती चित्रपटगृह आहेत? सैराट किंवा बाईपण असे दोन चार चित्रपट दरवर्षी यायला हवेत, तर ही परिस्थिती बदलेल, असं स्पष्ट मत समीरने यावेळी मांडलंय. समीरचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.